Finally Google AdSense काय असते पण मी दाखवते तुम्हाला ओपन करून. Hello family, welcome back to my channel. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये नव्याने खूप खूप स्वागत आहे. सो गाईज, आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे आणि आता मी सकाळी झोपेतच होते तेव्हाच मला कॉल आला पोस्टमॅनचं की तुमचं पोस्ट आलेलं आहे. तर पोस्ट आणि माझं काय आलेलं आहे हे मी पुढे तुम्हाला सांगते किंवा तुम्हाला टायटलवरून तर कळालंच असेल की माझा गुगलचा ॲडसेन्सचा पिन आलेला आहे. तर मग चला मग आता आपण तो पिन घ्यायला जाऊया. आधी मी फ्रेश होते थोडंसं, आता मी झोपेतच आहे तर फ्रेश होऊन भेटते तुम्हाला.
Pain, I will surrender. Let me go on a new adventure.
हो तर रेडी झाले मी. मम्मा आज काय येणार आहे आपलं? काय तिला नाही माहिती, पण ती पण तू पण एक्सायटेड आहे ना? तर चला मग मी जाते पटकन, कारण की आमचं जे पोस्ट आहे ना ते मागे येतं आमच्या रिलेटिव्हच्या इकडे. तर चला पण ते
नाही नाही, इकडे माहिती नाही ना.
आलं ना तर त्या सकाळी तर त्यांनी फोन केला दुकानावर दिला.
काय दिलं?
काहीच एक छोटासा इश्यू झाला, म्हणजे ते मला वाटलं इथे आलेलं आहे पण म्हणतात तिकडे चालले, घरी आले मी. पूर्ण तो कॉल पण उचलत नव्हता, पूर्ण टेन्शन झालं. माझ्या मम्मीला पण खूप टेन्शन झालं होतं. मम्मीला विचारू मम्मीला काय वाटलं.
आधी आधी ते घेऊन ये आणि मग ब्लॉग काढ. जाय.
तुम्ही सुधीर गांगुर्डे आहे का? श्रेयस हा बंद आहे, काय त्रास हे आलो बट आता शॉप बंद आहे. आता मी त्यांना कॉल करते, नंबर घेते आता कोणाकडनं तरी, खूप झमेला असतो काही. तर नाही भेटलं तर ते काका दुकानावरती नाहीये. आता परत आम्ही संध्याकाळी येऊ घ्यायला. सो गाईज, एका पिनची मी इतकी वाट बघते तरी पण ते येतच नाहीये. म्हणजे आता आलंय तरी पण एवढे सगळे अडथळे सकाळपासून. आणि अजून आमच्या सोबत एक छोटीशी घटना झाली, ती घरी जाऊन मी मम्मीला सांगेल, तेव्हा बघा मग काय झालं. गाईज मम्मीचे रिॲक्शन्स बघा.
नाही भेटलं. तो सुधीर गांगुर्डे तो गेलेला आहे इकडे
कुठं?
त्याच्या दुकानाचं मटेरियल भरायला.
हं.
आणि अजून एक सीन झाला आमच्यासोबत, आम्हाला पोलिसांनी पकडलं आणि मला रडायलाच आलं, कारण की तो डायरेक्ट म्हणत होता पाच हजार हजार रुपये.
हं.
आणि मी म्हटलं, आणि आम्ही फक्त आहे ना त्या टप म्हणजे ते सर्कल आहे ना त्याच्या पुढंच गेलो होतो थोडंसं बघायला, त्याचं दुकान शोधायला. आणि त्याचं दुकान तर भेटलंच नाही. आणि त्या टपरीच्या इथं पुढं गेलो आणि लगेच असं त्यांनी पकडलं. मग ते मला काय माहित, मला अचानक रडायला आलं. म्हटलं काय वैताग आहे म्हटलं सकाळपासून मला रडायला आलं, तर पोलिसांनी दिलं आम्हाला सोडून. पण मला खरंच रडायला आलं, खोटं खोटं नाही रडले मी, कारण की सकाळपासून एवढा झमेला होतोय त्या पिनसाठी. मग त्याचं दुकान शोधलं, दुकान शोधलं तर शोधलं तर ते दुकानावर नव्हता. मग सुधीर भाऊला फोन केला, सुधीर भाऊंनी मग त्याचा नंबर दिला, त्याला फोन केला, म्हटलं नाही आता व्यवस्थित ठेवा म्हटलं.
हं.
मी येते, तो म्हणे मी आलो का दुकानावर तुला लगेच फोन करतो म्हणे.
कुठं बोंबाला तो दुकानवाला? कुठं बोंबाला?
अगं तो म्हणे मी मी ना दोन तीन दिवसापासून माल नाही भरलाय म्हणे, तर मग
आजच आजच नेमका तिकडं आता याला हे घाल.
सगळं झालं मग आज माझ्यासोबत. पुढे बघा गाईज, बाय.
अगं, एक पोस्टमॅनने कसं ज्या जो पत्ता दिलाय ना त्याच्या घरी जाऊनच द्यायचं. थोडा वेळ झाला तरी चालेल, वाटलंच तर जेवून बिवून ये बाबा, उन्हातान्हात हिंडावं लागतं ना तुला, खाऊन पिऊन ये, पण त्याच घरी दे जे जिडं सांगितलंय तिकडं. किती गोंधळ होता आता सकाळपासनं, आम्ही दोन व्यक्तीशी भांडू.
तिला जेवण दिलं मी आणि ती आता काय आपल्याशी बोलणार नाही जेवपर्यंत. तर चला, अजून तर मला काही कॉल आला नाही त्यांचा की ते आले की नाही शॉपवरती. चलो भाभी, wait, only waiting waiting waiting. तर गाईज आता त्या माणसाचा फोन बंद आहे आणि सकाळपासून काही ना काय होत आहे. तर चला मग आता बघूया भेटतो का नाही आपल्याला पिन. खूपच त्रास आहे गाईज, खूप जास्त. जाऊन आलो परत आम्ही, तर तिथे शॉप त्याचं परत बंद होतं. आणि खरंच हे पोस्टमॅनचे कामं खूपच भंगार होतं, त्याच्यामुळे तेवढं चक्कर मारावं लागतंय. आणि मला तर झोप पण नाही येते आणि काहीच होत नाहीये. मला पिन पाहिजे त्याच्यामुळे. आणि तिथे काका भेटले माझे, तर ते आणून देणार आहे मला पिन. मग बघू चला आता भेटतो का, व्लॉग एंड पर्यंत बघा तुम्ही. डन विथ झाडू. फायनली गाडीलाच आहे. सो फायनली ते काकांनी मला आता कॉल केला आहे. तर चला मग आता जाऊ आणि पटकन आपला पिन घेऊन येऊ. आणि मी माझ्या बहिणीला घेऊन येस.
लकी चार्म.
मी माझ्या लकी चामला आता घेऊन चालले. बघू आता तरी भेटतं का, कारण तुम्हाला तर तिला तर आता गाडीवर सगळी स्टोरी सांगते की काय होतंय सकाळपासून. तिला काहीच माहिती नाही, ती आता कॉलेजवर आलेली आहे.
मला कळालं, मम्मीकडनं स्टोरी कळाली.
अच्छा अच्छा अच्छा. तर चला मग घेऊया पिन पटकन. हा ना, त्या टपरी जवळ द्या ना काका ते पिन. Megha Donde. त्याच्यावर नाव नाही काका, फक्त ऍड्रेस आहे. म्हणजे युट्यूबच आहे ते, हे नाही आहे युट्यूब, गुगलच आहे बघा, गुगल. चलो thank you. Finally got it, got. चला आता घरी जाऊन बघूया. Finally Google AdSense. मला खूप खुशी होती गाईज. आणि तुम्हाला तर माहिती आहे की गुगलचा ॲडसेन्स पिन येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट गोष्ट असते युट्यूबर्ससाठी. आणि सकाळपासून माझी इतकी धावपळ झाली ना याच्या मागे खूप, कारण मी खूप वाट बघितली या पिनची. फायनली हा आलेला आहे. आता पुढे मी तुम्हाला सगळं शो करते. आता हे कसं मी ओपन करते, याच्यात काय असतं, याची पॉलिसीज वगैरे मी आधी रीड करेल की काय आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगू पण शकते की नाही, सगळं मी तुम्हाला सांगते. चला आता आवाज नसेल येत तुम्हाला गाड्यांमुळे. माहिती काहीच काय असतं हे, बट मी दाखवते तुम्हाला ओपन करून. फर्स्ट टाइम आलेला आहे असं काही मला. अच्छा ओके. तर सो गाईज याच्यामध्ये काही नाही, फक्त पिन आहे आणि थोडेसे रीड करायला इन्स्ट्रक्शन्स आहे, तर ते मी रीड करते सर्व आणि समजून घेते की पुढं कसं, आणि अजून छान छान कंटेंट तुमच्यासाठी येणार आहे. तर असंच मला सपोर्ट करा, कारण आता नवीन छान छान अजून मी व्हिडिओज टाकणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thank you for watching, thank you so much.